मतदानादरम्यान राड्यावरून शिवसेना भाजपमध्ये जुंपली. महाडच्या दंडेलशाहीवर बोलता आता रोह्यातील दडपशाहीवर काय बोलणार, विकास गोगावले यांचा आमदार प्रवीण दरेकर यांना सवाल. महाडच्या राड्यावरून दरेकर यांनी शिवसेनेवर केले होते दंडेलशाहीचे आरोप. नगरपालिका मतदानादरम्यान महाड आणि रोह्यात झालेल्या राड्यावरून आता शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपली आहे. महाडमधील राड्याप्रकरणी भाजप आमदार प्रवीण दरेकर यांनी शिवसेनेवर दंडेलशाहीचे आरोप केलेत. महाडमधील दंडेलशाही मोडीत काढा असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. यावर उत्तर देताना युवा सेनेचे कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. महाडच्या राड्यानंतर रोह्यात भाजपच्या उमेदवाराला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारलं. यावर प्रवीण दरेकर आता काय बोलणार असा सवाल केला. शिवसेना भाजपची घट्ट युती अशीच राहू द्या असं आवाहन करताना उद्या भ्रष्टाचारात अडकणाऱ्यांची बाजू घेता ही शोकांतिका असल्याची खंत विकास गोगावले यांनी व्यक्त केली.
की मी या जाहीर सभांमधनं जे आवाहन केलं की महाड शहराला दंडेलशाहीपासून, दहशतीपासून वाचवायचं असेल तर सुसंस्कृत विचाराची लोक निवडून आली पाहिजेत, हे या ठिकाणी निवडणूक संपण्याआधीच माझं वक्तव्य खरं ठरलं. आणि अशा प्रकारची दंडेलशाही, गुंडगिरी ही महाड शहराच्या वैचारिक वारशाला शोभणारी नाही. आणि म्हणून माझी या ठिकाणी विनंती आहे की आता निवडणुकीत उरलेल्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी ही दंडेलशाही मोडून काढण्याचं काम महाड शहरातले व्यापारी, सुसंस्कृत नागरिक आणि मतदारांनी करण्याची आवश्यकता आहे.
महाडच्या दडपशाहीला जे आपण बोललात, मग रोह्याला काय आपण बोलणार? रोह्यामध्ये सुनील तटकरेवरती आपण काय बोलणार, अनिकेत तटकरेवरती आपण काय बोलणार, किंवा तिथल्या असणाऱ्या राष्ट्रवादीच्या गुंडांवरती आपण काय बोलणार, हे आता आम्हाला सांगा. आपण महाडला आवाहन केलं, मग उद्या रोह्याला काय आवाहन करणार आहात? आणि मग जो काय सभ्यपणा आहे तो आपण दाखवत असताना खरी वस्तुस्थिती आपण माहिती घ्यायला पाहिजे होती. म्हणून भाऊंना माझी विनंती आहे की शिवसेना भाजप ही जी काय घट्ट मैत्रीची युती आहे ही तशीच चालू राहू द्या, तशीच अवैध राहू द्या. अरे जे भ्रष्टाचारीसाठी आज उद्या अडकणार आहेत त्यांची आज बाजू तुम्ही घेता, या अत्यंत शोकांतिक आहे. आणि